नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती पाठ क्रमांक पंधरा आपल्या समस्या आपले उपाय या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. तुमच्या शब्दांत उत्तरे सांगा. अ प्रश्न, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? उत्तर, हो. रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? उत्तर, रस्त्यावर सकाळी व संध्याकाळी जास्त गर्दी असते. नेमक्या त्या वेळेलाच जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? उत्तर, सकाळी लोक कामाला जातात व संध्याकाळी ते घरी परततात, म्हणून नेमकी त्या वेळेलाच रस्त्यावर गर्दी होते. ई प्रश्न, वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? उत्तर, वाहतूक कोंडीमुळे एकाच ठिकाणी वाहनांची गर्दी होते, माणसांना चालण्यास अडचण होते, इंधनाच्या धुरातून वायू प्रदूषण होते व कर्कश हॉर्नमुळे ध्वनी प्रदूषणही होते. उ प्रश्न, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? उत्तर, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक नियंत्रक दिव्यांची चोख व्यवस्था जागोजागी असायला हवी. गाडी चालकांनी गाडी चालवताना उगाचच घाई करता कामा नये. ठिकठिकाणी वाहतूक नियंत्रण पोलीस असायला हवेत. रस्त्यावरील पादचाऱ्यांनाही सहकार्य करायला हवे. उ प्रश्न, वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? उत्तर, वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण वाढते. प्रश्न जो दिलेला आहे तुम्हाला आई वडिलांशी, मित्रांशी आणि शिक्षकांशी चर्चा करून सांगायचा आहे, हा लिहायचा नाहीये. याचं उत्तर एकदा बघून घ्या. प्रश्न आहे, हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आई वडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा व सांगा. उत्तर, वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण कमी व्हावे म्हणून पुढील प्रमाणे उपाययोजना करता येतील. गर्दीच्या ठिकाणी वाहने कुठे उभे करू नये. वाहतुकीचे नियम पाळावेत. जवळ जायचे असल्यास सायकल किंवा पायी जाणे. विनाकारण गाड्यांचे हॉर्न वाजवू नये. सार्वजनिक वाहनांचा वापर करावा. सिग्नलवर वाहन बंद करावे. अनेक जणांना एकाच ठिकाणी जायचे असल्यास एकाच वाहनातून जाण्याचा प्रयत्न करावा. खालील वाक्य वाचा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर बरोबर अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर चुकीची अशी खूण करा. एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे चूक. ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारणे चूक. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावावे.
बरोबर. गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे. चूक. तुमच्या मनाने उत्तर सांगा. अप्रश्न, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, नको असलेल्या टाकाऊ वस्तूंना व वापरलेल्या टाकाऊ वस्तूंना आपण कचरा म्हणतो. आ प्रश्न, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, धूळ, कागदाचे कपटे, केसांचा गुंता, फळांचे टरफले, उरलेले शिळे अन्न वगैरे घरातील कचऱ्यात असतात. ई प्रश्न, तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. उत्तर, ओल्या कचऱ्यामध्ये भाज्यांची, फळांची साली व देठ, खराब फळे, भाज्या, उरलेले अन्न, अंड्यांचे कवच, नारळ, शहाळे अशा गोष्टींचा समावेश होतो. सुका कचऱ्यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या, डबे, रबर, कागद, थर्माकॉल, काचेच्या बाटल्या, काच, बॅटरी सेल, धातू, खिळे अशा गोष्टींचा समावेश होतो. ई प्रश्न, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. उत्तर, घरातील सुका कचरा व ओला कचरा टाकण्यासाठी वेगवेगळे डबे ठेवलेले आहेत. ओला व सुका कचरा यांचे वर्गीकरण करून डब्यात टाकला जातो. तसेच ओला कचरा बागेतील झाडांसाठी खत तयार करण्यासाठी वापरतो, तर सुका कचरा घंटागाडीत किंवा कचरा पेटीत टाकतो. उ प्रश्न, कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? उत्तर, ओला कचरा यापासून खत, बायोगॅस तयार होऊ शकतो. सुका कचरा यापासून कागद व इतर इंधन तयार होऊ शकते. उ प्रश्न, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, चुरगाळलेले कागद, पेन्सिलीचे छिलके, मोडलेली पट्टी, रबराचे तुकडे इत्यादी असतात. वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, वर्गात कचरा करू नये असा फलक लावणे, कचरा साठवण्यासाठी कचरा पेटी, डस्टबिनची व्यवस्था करणे, वर्ग स्वच्छ झाडणे. ए प्रश्न, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आई वडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा. तर हा प्रश्न चर्चा करून सांगायचा आहे, लिहायचा नाहीये. येतंय लक्षात? कचरा कुंडीतील कचरा उचलून नेलाच नाही तर कचरा कुंडीच्या परिसरात दुर्गंधी पसरेल, हवा दूषित होईल, रोगराई पसरेल, माशा, डास यांचा प्रादुर्भाव वाढेल, साथीचे आजार पसरतील.
चित्र पहा, संवाद वाचा. तर हे चित्र बघून हा संवाद वाचून घ्यायचा आहे. वरील विषयावर चर्चा करा. याविषयी तुम्हाला पडणारे प्रश्न लिहा. तर यावरती काही प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत. तर तुम्हाला पडलेल्या प्रश्नांपैकी हे प्रश्न असू शकतात. प्रश्न मी इथे दिलेले आहे. ठराविक रस्त्याने जास्त कुत्री का असतात? कुत्र्यांच्या भुंकण्याने कोणत्या प्रकारचे प्रदूषण होते? या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त कुणी करायचा? ही कुत्री कुणास चावली तर काय होईल? रस्त्यावरील कुत्र्यांचे मालक कोण असतात?
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.